जतमधील एकतीस नगरसेवकांचा विशाल पाटील यांना पाठिंबा, पत्रकार परिषदेत घोषणा. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप नगरसेवकांचा समावेश. जत शहरातील काँग्रेसच्या दोन नेत्यांनी भाजप खासदार संजय काका पाटील यांना पाठिंबा देताच अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनाही जत शहरात जोरदार फिल्डिंग लावत काँग्रेससह राष्ट्रवादी आणि भाजपमधील तब्बल एकतीस नगरसेवक सोबत घेत काका आणि महाविकास आघाडीला जोरदार धक्का दिला आहे. गुरुवारी या एकतीस नगरसेवकांनी एकत्र येत पत्रकार परिषद घेऊन आम्ही विशाल पाटील यांच्या पाठीशी असल्याचं जाहीर केलंय. यामुळे ज जत शहरात विशाल पाटील यांची ताकद वाढल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. यात नगराध्यक्ष सौ शुभांगी बन्नेनवार, सुजय नाना शिंदे, स्वप्नील शिंदे, नगरसेवक सौ गायत्री देवी शिंदे, सौ वनिता साळे, सौ भारती जाधव यासह बाकीच्या नगरसेवकांनीही पाठिंबा दिला आहे.
उद्या येणाऱ्या SANGLI लोकसभेच्या इलेक्शन संदर्भात ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. त्यात आजपर्यंत SANGLI जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. फक्त वरिष्ठांच्या अडचणीमुळे इथं काँग्रेसला जागा मिळाली नाही. त्यात नाराज होऊन व तालुक्याच्या विकासासाठी व शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व पक्षीय नगरसेवक एकत्र येऊन माननीय विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि जे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत त्यांनी आजपर्यंत दहा वर्षात जत शहराला कोणताही एकही रुपया निधी दिलेला नाही. आणि जो निधी दिला तो आमचे नेते विक्रमदादा सावंत यांनी जो मंजूर केलेला निधी आहे त्याचं शुद्धीपत्रक काढून त्यांनी जत शहराला निधी दिलेला आहे. त्यामुळे त्यांना त्यांना पाठिंबा द्यायचा आमचा विषयच येत नाही, कारण ते जत शहराला एकही रुपये निधी त्यांनी दिलेला नाही. व सर्व आम्ही नगरसेवक आजी माजी असतील दहा वर्षापूर्वी स-, सर्व नगरसेवक हे आम्ही जाहीररित्या माननीय विशालदादा पाठिंबा यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
काँग्रेसवरती खूप मोठा अन्याय झालेला आहे, म्हणून आम्ही जतच्या नगराध्यक्षा तसेच आमचे सर्व नगरसेवक टीम, त्यात भाजपचे काही नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक आहेत, आम्ही सर्वांनी मिळून जत शहराच्या विकासासाठी विशालदादा यांना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. तीस नगरसेवक आहेत, यामध्ये भूपेंद्र कांबळेजी हे आजारी असल्यामुळे आज इथे येऊ शकले नाहीत, पण ते त्यांचा देखील पूर्णपणे विशालदादा यांनाच पाठिंबा आहे. तसेच का आज लग्न कार्याचं मुहूर्त असल्यामुळे एक ठराविक एक दोघं जण नगरसेवकही हजर नाही आहेत, पण तरीसुद्धा त्यांचाही पाठिंबा आम्ही त्यांचा विशालदादांना आहे.
SANGLI लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार मान्य श्री विशालदादा पाटील यांच्या यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी तीस नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे. यात भूपेंद्र कांबळे हे आजारी असल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत. नाना शिंदे प्रचारानिमित्त बाहेर गेले असल्यामुळे तेही येऊ शकले नाहीत आणि भैरू माळी हे लग्नानिमित्त बाहेर गेलेत, त्यामुळे हे तिघं नगरसेवक येऊ शकले नाहीत. बाकीचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहोत. जत शहराच्या विकासासाठी, जत शहराचा विकास अजून राहिलेला त्यासाठी ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक विशालदादा यांना पाठिंबा देत आहोत.
लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आमचे नेते माननीय विलासराव जगताप साहेबांनी जी भूमिका घेतली बंडाची, जत तालुक्यातून पहिला बंड करणारे नेते म्हणून विलासराव जगतापच ओळखले जातात आणि जिल्ह्यातही बंड करणारे नेते म्हणून ओळखले जाणार असतील तर विलासराव जगताप म्हणून ओळखले जातात. त्यामुळे विलासराव जगताप साहेबांनी विशालदादांना जो पाठिंबा जाहीर करून बंडाचा निषेध, बंडाचा झेंडा जो हाती घेतला आहे, त्या बंडाचा झेंडा आम्ही खांद्यावर घेऊन आमचे सर्व नगरसेवक, आमचे सर्व पदाधिकारी जगताप साहेबांच्या पाठीशी ठाम आहोत आणि येथून पुढच्या काळामध्ये आम्ही विशालदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून त्यांचं काम करणार आहे आणि विशालदादा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी सर्वांनी जोरदार ताकदीने कामाला लागू.
Bureau report, S B N Marathi, Jat.